ताज्या घडामोडी पाहण्यासाठी vruttdarshan news चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना सोलापूर जिल्हा संघटक संजय बंदपट्टे यांच्या वतीने पंढरपूर येथील विशेष बालकांचा प्रकल्प असलेल्या पालवी येथील बालकांना मिष्टान्न भोजनाची व्यवस्था करण्यात आली. यावेळी बोलताना संजय बंदपट्टे म्हणाले की, राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी राज्यातील जनतेच्या आरोग्यासाठी गावोगावी आरोग्य केंद्र उभारून तसेच आरोग्य शिबिराच्या माध्यमातून मोठे काम केले आहे. त्यांना जनतेच्या सेवेसाठी दीर्घायुष्य लाभो अशी प्रार्थना करत आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी संजय बंदपट्टे मित्रपरिवार व SB group 1555चे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री नामदार डॉक्टर तानाजीराव सावंतसाहेब यांच्या आज वाढदिवसानिमित्त आपल्या पंढरपुरातील पालवी संस्था, म्हणजे अनेक वर्षापासून जे लहान मुलांवर जो जन्मताच जो दुःखाचा हे आहे, ह्यांना एक सावरण्याचा प्रयत्न, एक संस्था चांगली संस्था म्हणून काम करते. ह्या संस्थेला थोडे एक छोटासा हातभार म्हणून आम्ही आज मिष्टान्न देण्यासाठी आलो होतो. त्याबद्दल मी आरोग्यमंत्री सावंत साहेबाला उदंड आयुष्य लावो हीच पांडुरंगचरणी प्रार्थना करतो.